तुम्ही जीवनात कधी स्वतःला विचारले आहे का, मी कोण आहे? हे अथांग विश्व कसे निर्माण झाले? आणि माझ्या मनात येणारे मोह, भ्रम, आसक्ती यांचं मूळ काय आहे? या गहन प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपण धावपळ करतो, पण खरी शांती मिळत नाही. भगवद्गीता सांगते, न जायते म्रियते वा कदाचिन नायम भूत्वा भविता वा न भूयः अजो नित्यः शाश्वतो यम पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. म्हणजे आत्मा कधीही जन्म घेत नाही वा मरत नाही. तो अजन्मा, नित्य, शाश्वत आहे. शरीर नष्ट झाल्यावरही तो नष्ट होत नाही. हे सत्य समजून घेतल्यावरच आपण मायेच्या मोहातून बाहेर पडू शकतो. आणि याच आत्मतत्वाचे विज्ञान श्री गुरुचरित्राचा हा दुसरा अध्याय उलगडतो. कल्पना करा, ब्रह्मांडाच्या निर्मितीपूर्वी जेव्हा न सूर्य होता, न चंद्र, न आकाश, काहीच नव्हते. सर्वत्र फक्त एक अथांग शून्य होते. पण हे शून्य रिकामे नव्हते, तर ते एका चैतन्याने भरलेले होते. त्यालाच आपण एकमेवाद्वितीयम ब्रह्म म्हणतो. ते निर्गुण, निराकार, कल्पनेच्या पलीकडचे अथांग चैतन्य. मग त्या निराकार ब्रह्माच्या मनात एक संकल्प स्फुरला. एकोहम बहुस्याम, मी एक आहे, आता मी अनेक व्हावे. या एका दिव्य संकल्पामुळे त्या निराकारातून सगुण रूपाचा उगम झाला. भगवान विष्णू प्रकट झाले आणि अनंत काळपर्यंत ते त्या अथांग आणि शांत जलावर शेषशायी अवस्थेत योगनिद्रेत पहुडले. ही शांतता एका वादळापूर्वीची शांतता होती, सृष्टीच्या निर्मितीच्या वादळाची. अचानक भगवान विष्णूंच्या नाभीतून एक दिव्य प्रकाश बाहेर पडला. तो इतका प्रखर होता की कोट्यावधी सूर्यांचे तेजही फिके पडले असते. त्या प्रकाशातून एक सुवर्ण कमळ उमलले. हे कमळ सामान्य नव्हते, ते सृष्टीच्या निर्मितीचे केंद्र होते. आणि त्या कमळाच्या मध्यभागी चतुर्मुख ब्रह्मदेव प्रकट झाले. त्यांच्या हातात कमंडलू, वेद आणि जपमाळ होती. ब्रह्मदेव तर प्रकट झाले, पण ते पूर्णपणे गोंधळून गेले होते. त्यांनी आपल्या चारीही मुखांनी चारीही दिशांना पाहिले, पण त्यांना काहीच दिसले नाही, फक्त पाणी आणि पाणी. वर पाहिले तर अथांग आकाश आणि खाली पाहिले तर ते स्वतः एका कमळावर बसलेले होते. त्यांच्या मनात प्रश्नांचे काहूर माजले. मी कोण आहे? मी कोठून आलो? माझे अस्तित्व काय आहे? आणि हे कमळ ज्यावर मी बसलो आहे त्याचे मूळ कोठे आहे? ब्रह्मदेवाच्या मनात मीच करता हा अहंकार आणि आपल्या उगमाविषयीचे अज्ञान म्हणजेच मोह जागृत झाला. हाच मोह आपल्याही जीवनात सतत आपल्याला ग्रासतो. आपल्या उगमाचा शोध घेण्यासाठी ब्रह्मदेवाने त्या कमळाच्या लांब दांड्यातून खाली उतरण्याचा निर्णय घेतला. कल्पना करा, सर्वत्र काळोख, अथांग पाणी आणि एकटा जीव जो स्वतःचा शोध घेत आहे. शंभर वर्ष गेली, हजारो वर्ष गेली, पण त्या कमळाच्या दांड्याचा अंतच लागला नाही. त्या अंधाऱ्या पोकळीत ब्रह्मदेव स्वतःला अत्यंत एकटे आणि हतबल समजू लागले. सृष्टीचा निर्माता असूनही त्या क्षणी ते एका लहान बाळकासारखे असहाय्य झाले होते. त्यांच्या मनात भीती दाटून आली, जर हे कमळ संपलेच नाही तर? जर मला माझे जनक कधीच सापडले नाहीत तर? त्यांची व्याकुळता वाढत होती. ते जितके खाली जात तितका तो दांडा अधिकच लांब होत असे. हजारो वर्षांच्या त्या अंधाऱ्या प्रवासात त्यांना जाणीव झाली की बाह्य जगात शोध घेऊन काही साध्य होणार नाही. स्वतःचे मूळ हे बाहेर नाही तर आत शोधले पाहिजे. हा त्यांचा पहिला अहंकार भंग होता. निराश होऊन ते पुन्हा आपल्या कमळावर येऊन बसले. आता त्यांचा चेहरा थकला होता, पण डोळ्यात एक आर्तता होती. त्यांनी डोळे मिटले आणि त्या परमशक्तीचा धावा करू लागले, जिने त्यांना जन्म दिला होता.
ब्रह्मदेव ध्यानात बसले असतानाच अचानक त्या शून्यातून दोन अक्षरे गुंजली, तप, तप. ब्रह्मदेव दचकले. त्यांना समजले की हा साक्षात परमेश्वराचा आदेश आहे. त्यांनी विलंब न लावता कठोर तपश्चर्या सुरू केली. हजारो वर्षे ते एका पायावर उभे राहून वायुभक्षण करून तप करू लागले. ही तपश्चर्या केवळ शारीरिक नव्हती, तर ती आत्मचिंतनाची, एकाग्रतेची आणि परमशक्तीशी एकरूप होण्याची होती. ब्रह्मदेवाच्या तपाने प्रसन्न होऊन भगवान विष्णू त्यांच्यासमोर प्रकट झाले. विष्णूंचे ते दिव्यरूप पाहून ब्रह्मदेव भारावून गेले. त्यांनी हात जोडून अत्यंत नम्रपणे आपली अज्ञानता व्यक्त केली आणि सृष्टी रचण्यासाठी मार्गदर्शन मागितले. येथेच गुरु आणि शिष्याचे पहिले नाते अधोरेखित झाले. ब्रह्मा हा पहिला शिष्य होता आणि विष्णू हे पहिले गुरु. भगवान विष्णूंनी आपला अभय देणारा उजवा हात ब्रह्मदेवाच्या मस्तकावर ठेवला. तो स्पर्श साधा नव्हता, तो एक शक्तिपात होता. जसा तो स्पर्श झाला तसा त्यांच्या शरीरातून विजेचा प्रवाह गेल्यासारखे त्यांना वाटले. त्यांच्या अंतर्मनातील सर्व पडदे उघडले गेले. जो अंधार हजारो वर्षांपासून त्यांच्या बुद्धीवर दाटला होता तो एका क्षणात विरून गेला. त्यांना त्यांचे पूर्वजन्म, विश्वाचा नकाशा, काळाची गती आणि सृष्टीचे गुपित स्पष्ट दिसू लागले. त्यांच्या डोळ्यांसमोर संपूर्ण ब्रह्मांडाचा आराखडा उभा राहिला. जणू काही एका मोठ्या ग्रंथालयातील सर्व पुस्तके एकाच वेळी त्यांच्या स्मरणात साठवली गेली. विष्णूंनी त्यांना चार वेदांचे अखंड ज्ञान प्रदान केले: ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. या वेदांच्या आधारावर विश्वाची उभारणी कर, असा आदेश विष्णूंनी दिला. त्यांनी ब्रह्मदेवाला त्रिगुणांचे महत्त्व सांगितले: सत्व, रज आणि तम. तमगुण म्हणजे जडत्व, निद्रा, अज्ञान. रजोगुण म्हणजे गती, वासना, क्रिया, सृजन. सत्वगुण म्हणजे प्रकाश, ज्ञान, शांती, पवित्रता. या तिन्हींच्या संतुलनातूनच सृष्टीचे चक्र फिरते. रजोगुणामुळे सृष्टीची निर्मिती, सत्वगुणामुळे पालन आणि तमगुणामुळे संहार होतो. या तिन्हींच्या चक्रालाच संसार म्हणतात. विष्णूंच्या मार्गदर्शनाखाली ब्रह्मदेवांनी पंचमहाभूतांच्या निर्मितीला सुरुवात केली. आकाश गुण शब्द, वायू गुण स्पर्श, अग्नी गुण रूप, जल गुण रस, पृथ्वी गुण गंध. या पाच तत्वांनी सृष्टीचे स्थूल रूप तयार झाले. ब्रह्मदेवाने पाहिले की या प्रत्येकाच्या कणाकणात त्या निर्गुण ब्रह्माचे चैतन्य ओतप्रोत भरलेले आहे. ही केवळ भौतिक प्रक्रिया नव्हती, तर ईश्वराचे चैतन्य अमूर्त रूपातून मूर्त रूपात येण्याचा तो क्षण होता. पण नामधारका, मायेचा खेळ फार मोठा असतो. जशी जशी ही भव्य सृष्टी साकारू लागली, तसतसे ब्रह्मदेवाच्या मनावर पुन्हा एकदा मायेचे आवरण पडू लागले. त्यांनी मानसपुत्रांची सनक, सनंदन, सनातन, सनतकुमार निर्मिती केली, पण त्यांनी संसाराचा त्याग केला. त्यांच्या रागातून रुद्र प्रकट झाले. त्यांनी दशप्रजापती, मरीची, अत्री इत्यादी आणि मनुशतरूपा यांना निर्माण केले, ज्यातून मानवी वंशाचा प्रारंभ झाला. या यशाने ब्रह्मदेवांच्या मनात पुन्हा एक सूक्ष्म अहंकार डोकावला. हे सर्व मीच केले आहे, मीच या विश्वाचा स्वामी आहे. विष्णूंनी दिलेला नम्रतेचा इशारा ते क्षणभर विसरले. त्यांच्या या अहंकारी विचाराने सृष्टीच्या रचनेत विसंगती निर्माण झाली.
त्यांनी बनवलेली पहिली सृष्टी अत्यंत अंधकारमय, भयावह झाली. यालाच तामस सृष्टी म्हणतात. ब्रह्मदेव एकदा आपल्या सत्यलोकात विश्रांती घेत असताना त्यांच्या मुखातून वेदांचा उच्चार होत होता. त्याचवेळी शंखासूर नावाच्या एका दैत्याने योगनिद्रेत असलेल्या ब्रह्मदेवांकडून ते दिव्य ज्ञान चोरले आणि तो अथांग समुद्राच्या तळाला जाऊन लपला. वेदांच्या चोरीमुळे संपूर्ण ब्रह्मांडावर परिणाम झाला. पृथ्वी रसातळाला जाऊ लागली, धर्माची ग्लानी झाली आणि सर्वत्र अराजकता माजली. सर्व देवांनी ब्रह्मदेवांसह क्षीरसागराच्या तीरावर भगवान विष्णूंचा आर्त टाहो फोडला. त्यांच्या प्रार्थनेने प्रसन्न होऊन साक्षात भगवान विष्णू मत्स्य म्हणजेच मासा अवतारात प्रकट झाले. तो सामान्य मासा नव्हता, त्याचे शरीर कोट्यावधी सूर्यांच्या तेजाने तळपत होते. मत्स्य रूपातील विष्णूंनी समुद्राच्या तळाशी जाऊन शंखासुराचा वध केला आणि ते चारी वेद आपल्या मुखात सुरक्षित धरून परत आणले. विष्णूंनी ती वेद पुन्हा ब्रह्मदेवांच्या स्वाधीन केले आणि त्यांना सांगितले की ज्ञान हे पवित्र आहे, ते कधीही नष्ट होत नाही. पण जेव्हा जेव्हा अधर्म वाढेल तेव्हा तेव्हा तुला अधिक सावध राहावे लागेल. वेदांच्या पुनर्प्राप्तीमुळे सृष्टीत पुन्हा चैतन्य संचारले. पण काळाच्या ओघात हे ज्ञान टिकवून ठेवण्यासाठी विष्णूंनी सृष्टीला चार युगांत विभागले. पहिले सत्ययुग, कृतयुग, सतरा लाख अठ्ठावीस हजार वर्षांचे. धर्म चारीही पायांवर उभा. तप, शौच, दया, सत्य हे गुण. मानवी आयुष्य एक लाख वर्षे, उंची एकवीस हात. देव थेट संपर्कात, केवळ नामस्मरणाने मोक्ष. अत्यंत शुद्ध सात्विक काळ. दुसरे त्रेतायुग, बारा लाख शहाण्णव हजार वर्षांचे. धर्माचा एक पाय निखळला, यज्ञ आणि कर्माला महत्त्व. मानवी आयुष्य दहा हजार वर्षे, उंची चौदा हात. परशुराम, श्रीराम यांसारखे अवतार. तिसरे द्वापरयुग, आठ लाख चौसष्ट हजार वर्षांचे. धर्माचे दोन पाय निखळले, माझे तुझे ही भावना वाढली. मानवी आयुष्य एक हजार वर्षे, उंची सात हात. वेदव्यासांनी वेदांचे विभाजन केले आणि पुराणे, महाभारत लिहिले. मूर्तीपूजेची सुरुवात झाली. श्रीकृष्णांनी गीतेचा उपदेश केला. चौथे कलियुग, चार लाख बत्तीस हजार वर्षांचे. धर्माचा शेवटचा पाय डळमळीत, लोभ, द्वेष, कपट वाढले. मानवी आयुष्य केवळ शंभर वर्षे, उंची साडेतीन हात. निसर्गात प्रचंड उलथापालथ, अज्ञान, अहंकार, मानसिक अशांतता शिगेला. नामधारका, कलियुगाचे वर्णन ऐकून भीती वाटते, नाही का? पण हे जितके भीषण आहे तितकेच ते भाग्याचेही आहे. कारण या युगात जे फळ सत्ययुगात हजारो वर्षांच्या तपाने मिळत होते, त्रेतायुगात मोठ्या यज्ञाने मिळत होते आणि द्वापार युगात देवाच्या पूजेने मिळत होते, तेच फळ कलियुगात केवळ नामस्मरण आणि गुरुभक्ती केल्याने प्राप्त होते. कलियुगात कठीण तपश्चर्या करण्याची गरज नाही, शरीराला कष्ट देण्याची गरज नाही. फक्त एका सच्चा गुरूंच्या चरणी स्वतःला झोकून द्यायचे आहे. जेव्हा भक्त अगतिक होतो, जेव्हा धर्मात संकट सापडते, तेव्हा साक्षात परब्रह्म गुरुरूपाने अवतरते. आणि याच कलियुगाचा सर्वात मोठा तारणहार म्हणजे श्री गुरु दत्तात्रेय आणि त्यांचे अवतार श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नृसिंह सरस्वती महाराज. श्रीगुरूंचे हे रूप म्हणजे कलियुगातील मानवासाठी चालता बोलता परमेश्वर आहे. त्यांनी फक्त एकच नियम सांगितला, अनन्य भक्ती आणि पूर्ण शरणागती.
जो भक्त आपले सर्वस्व श्रीगुरूंच्या चरणी अर्पण करतो, त्याच्या जीवनाची सर्व जबाबदारी श्रीगुरु स्वतः उचलतात. ब्रह्मदेवाला जसा मोह ग्रासला तसाच तो आपल्यालाही ग्रासतो. मीच कर्ता हा अहंकार, वस्तूंची आसक्ती, नात्यांचा मोह हे सर्व आपल्याला सत्यापासून दूर ठेवते. यावर उपाय काय? स्वतःला ओळखा. कोहम, मी कोण आहे हा प्रश्न विचारा. हे आत्मचिंतन आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपाची ओळख करून देईल. तुम्ही केवळ हे शरीर नाही, तर त्या परम आत्मतत्वाचे अंश आहात. गुरुतत्वाला शरण जा. ज्याप्रमाणे भगवान विष्णूंच्या दर्शनाने ब्रह्मदेवांचा मोह दूर झाला, त्याचप्रमाणे आपल्यालाही गुरुतत्वाची आवश्यकता आहे. श्री दत्तात्रेय हे साक्षात गुरुतत्वाचे प्रतीक आहेत. त्यांच्या चरणी नम्रता धारण करा, म्हणजे योग्य मार्गदर्शन मिळेल. हा केवळ एक ग्रंथ नाही, तर ते श्री गुरूंचे जिवंत वाङ्मय स्वरूप आहे. यातील प्रत्येक ओवी कलियुगातील मानवाच्या दुःखावरचे औषध आहे. याचे नित्यपारायण केल्याने मन शुद्ध होते, विचारांना दिशा मिळते आणि गुरुतत्वाशी आपले नाते अधिक दृढ होते. मंत्रजप. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नाममंत्राचा सातत्याने जप करा. ध्यान. रोज काही मिनिटे शांतपणे बसून श्वासावर लक्ष केंद्रित करा. ब्रह्मदेवांनी केलेल्या तपस्येचा हा एक आधुनिक प्रकार आहे, ज्यामुळे मन एकाग्र होते. सेवा. आपल्या गुरुजनांची, पालकांची आणि गरजूंची निस्वार्थ सेवा करा. यामुळे अहंकार कमी होतो आणि अंतर्मनात शांती लाभते. अखेरचे सत्य. सृष्टीच्या निर्मितीपासून ते युगांच्या अंतापर्यंत सर्वत्र केवळ आणि केवळ श्री गुरूंचेच अस्तित्व ओतप्रोत भरले आहे. ब्रह्मदेवांना मार्गदर्शन करणारे विष्णू म्हणजेच श्री गुरु होते. द्वापार युगात अर्जुनाला गीता सांगणारे कृष्ण म्हणजेच श्री गुरु होते. आणि आज या कलियुगात तुम्हाला हे ज्ञान सांगणारे आणि तुमचे रक्षण करणारे श्री नृसिंह सरस्वती महाराज सुद्धा तेच श्री गुरु आहेत. आ बदलला, युगे बदलली, पण गुरुतत्व कधीच बदलले नाही. ते आजही तेवढेच जागृत आणि फलदायी आहे. तुमच्या जीवनातील मोह, अज्ञान आणि अहंकाराचे पडदे दूर करून तुम्हाला सत्याचा मार्ग मिळो, हीच श्रीगुरूंच्या चरणी प्रार्थना. शेवटी लक्षात ठेवा, मोहावर विजय मिळवण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने शांत जीवन जगण्यासाठी गुरुचरित्र हाच आपल्या कलियुगातील सर्वात मोठा आधार आहे. यातील प्रत्येक गोष्ट आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपाची जाणीव करून देते आणि मायेच्या जाळ्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवते. हे फक्त पुस्तक नाही, तर ते एक जिवंत मार्गदर्शन आहे. हे आत्मसात करा आणि आपले जीवन सार्थक करा. मनुष्याचे जीवन हे एक रहस्यमय प्रवास आहे आणि या प्रवासात आत्मज्ञान हे सर्वात मोठे धन आहे. गुरुचरित्र तुम्हाला हे धन मिळवण्यास मदत करेल. तुमचे जीवन शांत, समाधानी आणि अर्थपूर्ण होवो. गुरुतत्व नेहमी तुमच्यासोबत राहो. ओम नमः शिवाय.